राज्यातील मंत्र्यांवर बोलताना अण्णा हजारेंनी नाव न घेता कोकाटे आणि मुंडेंवर एक प्रकारे प्रहार केल्याचं पाहायला मिळालं. मंत्रिमंडळामध्ये असलेल्या मंत्र्यांवर आरोप झाल्यास जबाबदारी म्हणून पहिले त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. तुम्हीच जर वाट सोडून चाललात तर जनता कुठे जाणार, असा सवाल करत ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी ही टीका केली आहे.
मंत्रिमंडळात राहून ज्यावेळेला आरोप होतात, एक क्षण सुद्धा पदावर राहणं दोष आहे. लगेच राजीनामा देऊन मोकळे झाले पाहिजे. चुकला ना, चूक झाली ना, लोक पाहतात ना. आता मला सत्तेवर राहण्याची काय गरज नाही आणि मी राहू शकत नाही, म्हणून आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य असं समजून पहिला राजीनामा राजीनामा देऊन मोकळा झाला पाहिजे.